नमस्कार. आरोही इरावतीला म्हणते, बस झालं इरावती आजी, मला कोणीही आई म्हणून दुसरं नकोय. माझी आई रमा आहे आणि रमाच राहणार आणि मला तिच्यासोबत राहायचं आहे. बाबा, बाबा तुम्ही दुसऱ्या कोणाशी लग्न करण्यापेक्षा तुम्ही माझ्या आईशीच लग्न करा ना, तिला पुन्हा या घरात आणा ना. तेव्हा मात्र अक्षय रमाकडे बघतच बसतो. त्यावेळेला इरावती बोलते, आरोही बाळा शांत हो, जी गोष्ट कधीही शक्य नाही त्या गोष्टीच्या पाठी धावू नकोस. आरोही प्लीज स्वतःला शांत कर. त्यावेळेला आरोही म्हणते, पुरे, मला आता काहीच शांत करायचं नाही. मला एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा माझ्यासाठी माझी आई या घरात आलीच पाहिजे, परत ती जाता कामा नये. तेव्हा मात्र रमा बोलते, आरोही, आरोही बाळा शांत हो, कशाला उगाच स्वतःला त्रास करून घेतेस आणि तुझी आई तुझ्यासोबतच राहणार, कोणालाही नको हवी असेल तरीसुद्धा तू काळजी करू नकोस, तुझी आई तुझ्यासोबतच आहे. हे ऐकून खूपच आनंद आरोहीला झालेला असतो. इकडे इरावती मात्र खूपच चिडलेली असते. इरावतीने साईला फोन केलेला असतो आणि ती साईचे कान भरत असते. ती साईला म्हणत असते, काय रे साई, तुझं त्या रमावरती प्रेम आहे ना, म्हणजे आहे की नाही सांग, बाकी मला काही देणं घेणं नाही. तेव्हा मात्र साई बोलतो, काय झालं, माझं त्यांच्यावरती प्रेम आहेच, ते पहिल्यापासूनच होतं. तेव्हा लगेच इरावती म्हणते, तुझं बरं आहे रे साई, तुझं तिच्यावरती प्रेम आहे, तुझं आणि तिचं लग्न ठरलंय, तरीसुद्धा ती बाई तिच्या पहिल्या नवऱ्याच्या घरात येऊन राहते आणि तेही बिंदास. आता तुला माहिती आहे का, तिच्या लेकीने तिच्याकडे अपेक्षा व्यक्त केली आहे, तिला सांगितलंय की तिच्या बाबाशी लग्न करायचं. त्यावेळेला साई बोलतो, काय तुम्ही काय बोलताय कळतंय का, रमा अशा वागूच शकत नाहीत. तेव्हा लगेच इरावती बोलते, असं तुला वाटतं, पण ती रमा काय काय करू शकते आणि काय नाही हे मला चांगलंच माहिती आहे. आणि खरं सांगायचं तर ती रमा एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. माझा तर तिच्यावरती विश्वासच नाही आहे. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, हे बघ आता एक गोष्ट लक्षात ठेव, जर का तुला खरोखर या वेळेला रमाला गमवायचं नसेल तर लवकरात लवकर इकडे ये आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट कर, नाहीतर सगळं काही तुझ्या हातातून निसटलंच म्हणून समज. तेव्हा मात्र साई बोलतो, पुरे, तुम्ही उगाचच काही बाई सांगू नका आणि माझा या गोष्टींवरती विश्वासच नाही. रमा मला सोडून दुसऱ्या कोणाचाही विचार करूच शकत नाही.
तेव्हा मात्र साई मोठ्यानी असं बोलताच इरावती बोलते, एवढंच जर का वाटत असेल तर ये ना मुकादमांच्या घरात, मग तुला समजेल रमा आणि अक्षयचं किती प्रेम ओतांबून चाललंय ते. हे ऐकताच अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्यानी बोलतो, इरावती आत्या काय बोलतेस तू आणि तू कोणाला हे सर्व सांगतेस? इरावती आत्या तू अशी भांडणं का लावतेस? मला तुझा हा स्वभाव आजच कळाला. त्यावेळेला इरावती बोलते, कारण अक्षय मला ती रमा या घरात नकोय. त्यावेळेला अक्षय बोलतो, रमा इथे राहील किंवा नाही याचा संबंध तुझ्याशी काय? तू कोण रमाला या घरातून बाहेर काढणारी? मुळात रमाने कुठे राहायचं आणि कुठे नाही हा सर्वस्वी तिचा प्रश्न आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय मला तुझ्या आयुष्याचं वाटोळं नाही बघायचं, त्यासाठी मला त्या रमाला घराबाहेर काढायचं आहे. आरोहीला अक्कल नाही, ती अजून लहान आहे म्हणून ती काहीही बोलते, तुझ्याकडे कसलीही अपेक्षा व्यक्त करते आणि तू मात्र असा वागतोयस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, प्लीज तू जरा शांत होशील. इकडे सकाळी सकाळी साई अक्षयच्या घरात आलेला असतो आणि तो मोठ्याने हाक मारतो, रमा रमा कुठे आहात तुम्ही? तेव्हा रमा बाहेर येते आणि म्हणते, अक्ष साई तुम्ही तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला साई बोलतो, सगळ्या प्रश्नांचा उलगडा करायला आलोय, एकदाच मला काय ते उत्तर द्या रमा. रमा का मी नको त्या भ्रमात राहू? रमा मी तुम्हाला आधीच सांगितलंय, तुम्हाला जर का अक्षयसोबत आयुष्य घालवायचं असेल तर तुम्ही अक्षयसोबत आयुष्य घालवू शकता, पण प्लीज प्लीज उगाच असा आकांड तांडव करू नका. तेव्हा मात्र रमा खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, तुम्ही असा विचार का करताय साई? मी तुम्हाला दिलंय ना, सांगितलंय ना की मी तुमच्याशी लग्न करेन. तेव्हा लगेच साई बोलतो, मला जबरदस्तीने लग्न करायचं नाही आणि मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तुम्ही मला खरं काय ते सांगा, मित्र म्हणून मी तुम्हाला विचारतोय रमा, तुम्हाला माझ्यासोबत लग्न करायचं आहे की अक्षयसोबत? अक्षय, आरोही सगळेजण तिथे असतात. त्यावेळेला पार्वती आजी साईला बोलते, साई साई जरा ऐकून तरी घे प्लीज, तू जरा शांत होशील का? त्यावेळेला साई बोलतो, प्लीज पार्वती आजी तुम्ही काहीच बोलू नका, कारण तुम्ही या सर्व गोष्टींमध्ये सामील होतात हे मला माहिती आहे. प्लीज पार्वती आजी तुम्ही जरा गप्प बसा. तेव्हा मात्र पार्वती आजी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही, आता हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषय ताणायचाच नाही.
त्यावेळेला पार्वती आजी शेवटी मोठमोठ्याने बोलते, साई तुला जे काही ऐकायचं आहे ते नीट बोल, मला कळतंय, मला समजतंय, पण प्लीज साई स्वतःचा असा आकांडतांडव करू नकोस. तेव्हा मात्र साई बोलतो, मला कसलाच आकांडतांडव करायचा नाही, मला फक्त एकच गोष्ट सांगायची आहे, रमा तुम्हाला अक्षयसोबत लग्न करायचं आहे का? तेव्हा आरोही बोलते, आई सांग ना साई काकाला, त्यांना सांग की तू माझी आई आहेस म्हटल्यावरती तू बाबांशीच लग्न करणार ना. आई तुझी मुलगी तुझ्याशी काहीतरी मागते. त्यावेळेला लगेच रमा बोलते, हो बाळा, मी तुझ्या बाबांशीच लग्न करणार, बाकी कोणाशी नाही. तेव्हा साई हादरतो. त्यावेळेला रमा बोलते, साई माझं ऐकून तरी घ्या. त्यावेळेला साई हात करतो आणि म्हणतो, रमा मी तुम्हाला हे आधीच सांगत होतो की तुम्ही तुमच्या आयुष्याचा विचार करा, तुम्ही अक्षयकडे परत जा, पण तुम्ही मात्र माझं ऐकत नव्हतात. रमा तुम्ही मला दोन वेळा दगा दिलात, मी तुमच्यावरती मनापासून प्रेम करतो, पण प्रत्येक वेळेला तुम्ही मला फसवत आलात, मी काहीच बोललो नाही. पण आता शेवटचं सांगतो रमा, तुम्ही अक्षयसोबत लग्न करताय तर सुखाने संसार करा आणि खरं सांगू का, परत मला भेटू नका, कारण उगाचच मला त्रास होणार, परत परत त्याच त्याच गोष्टी उघडत बसणार, त्यापेक्षा आपण न भेटलेलंच बरं. पण मैत्री मात्र कायम राहील, जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज असेल तेव्हा तेव्हा मी तुमच्या सोबत येईल. त्यावेळेला मात्र खूपच राग अक्षयला आलेला असतो. त्यावेळेला अक्षय बोलतो, साई एक मिनिट, जे काही चाललंय ते चुकीचं चाललंय. खरं सांगायचं तर लवकरात लवकर मला काहीतरी केलं पाहिजे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, Sai thank you so much, तू मला समजून घेतलंस. त्यावेळेला साई बोलतो, एक मिनिट, माझा तुझ्यावरती विश्वास नाही, ज्या वेळेला तुझ्या बायकोची गरज होती त्यावेळेला तू तिच्यासोबत नव्हतास आणि आता तुझ्या मुलीला तिची गरज आहे तर तू तिच्याशी लग्नाला तयार झालास. रमा मी एवढंच सांगेन, खुश राहा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर साई शांतपणे तिथून निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.